हे कमीत कमी आमचा आठवा ते नववं वर्ष असेल.
बोल, कितीला आहेस तू?
पाचवी.
असं का?
शाबास.
कि- तर आता चांगली गोष्ट आहे.
भाऊजींना नाही.
यावर्षी भीमाशंकर ट्रॅकिंगसाठी जवळपास एकशे दहा मेंबर असणार आहेत आणि संदीप वास्कर आणि मनीष पाटील यांच्या अथक परिश्रमाने यंदाचं दहावं वर्ष हे आणि ट्रॅकिंग अतिशय चांगल्या प्रकारे होईल अशी आपण अपेक्षा करूया. पनवेलपासून प्रवास सुरू करत असताना आपण चौक येथे थोडासा वीस रुपयाला. कितीला आहेस तू?
पाचवी.
असं का?
शाबास.
कि- तर आता चांगली गोष्ट आहे.
भाऊजींना नाही.
इथे आपल्याला ट्रॅकिंगसाठी काठी सपोर्टिंगसाठी आपल्याला इथे उपलब्ध आहेत. ही मुलं सगळे वीस रुपयाला काठी विकतात, चांगलं काम करत आहेत. सर्व ग्रुप आपला भीमाशंकरसाठी ट्रॅकिंगसाठी चाललेला आहे. या सर्व क्रीडा क्षेत्रामधील, राजकीय क्षेत्रामधील आपले मित्रमंडळी संदीप वास्कर यांनी सुरू केलेली ही खऱ्या अर्थाने भीमाशंकर यात्रा, त्याचबरोबर मनीष पाटील असतील आणि सर्व हा दिलदार ग्रुप सुरुवात करत आहोत कांडसतून भीमाशंकर यात्रा. फाउंडर संदीप वास्कर आणि आमचे समालोचक मित्र वैभव भोपे हे सुद्धा ब्लॉगिंग करत आहेत आपला भीमाशंकर ट्रॅकिंगचा.
ते दरवर्षीचे प्रयत्न करत आहेत त्यांचे
आपले पेडगावचे सुद्धा रतन जोशी आहेत, आपले भाऊजी आहेत, अजय शेलके आहेत, त्याचबरोबर आपले कलंबोली सर मित्रपरिवार महेंद्र
क्या बात आहे, चला करूया
संदीप भाऊ वास्कर यांचे मनपूर्वक आभार.
सर, सर्वांना शुभेच्छा देऊया ट्रॅकिंगसाठी.
आणि मनीष हे कमीत कमी आमचा आठवा ते नववं वर्ष असेल.
धन्यवाद.
तसे संदीप भाऊ वास्कर यांचे मनापासून आभार. त्यांनी हे दहावं वर्ष असेल, त्यांनी आम्हाला मोफत टी शर्ट दिले, त्याबद्दल तुमचे आणि आमच्या भीमाशंकर ट्रेकिंग ग्रुपचे तुमचे संदीप भाऊ वास्कर यांचे मनापासून आभार.
Thank you. ते घाट आणि तिथली सगळी माहिती आपल्याला इथे दिलेली आहे, कसा प्रवास करायचा.
आपले शिवभक्त मनीष पाटील नॅचरल पाण्याचा आता आस्वाद घेतील. एकदम झऱ्यामधला नॅचरल पाणी पिण्यासाठी अगदी योग्य असं पाणी आपल्याला पियाला पण भेटत ना कधी कधी. कसं वाटतं पाणी?
एकदम मस्त थंडगार,
एकदम गार. थोडासा मी पण पिऊन घेतो. आता आपले बिस्लरीचे डिस्ट्रीब्युटर आले आहेत, त्या पाण्याची जरा चव घेऊन टेस्ट करतील. बिस्लरीचं पाणी आहे का चांगला चांगला आहे?
ऐकवा बिनाचं आहे.
एकदम नॅचरल पाणी पिऊन घ्या. प्रसाद आहे प्रसाद.
मोठा दिसतो ना
अजय पाणी पिऊन घे, काकडीनंतर का
रे पाणी नॅचरल आहे.
नॅचरल पाणी एकदम.
भिजा भिजा ना हो का सर?
कसा आहे प्यायला? हा.
मनीष पण ब्लॉगर झाला. अरे
गणेश घाटातील गणपती मंदिर, अगदी पुरातन मंदिर, घरासारखं मंदिर आणि सर्व भीमाशंकर यात्रेनं पावणार हे गणपती मंदिर. गणेश घाटातून खरतर वाट. आपले सर्व सदस्य या या पुढे या. चढत असताना भोईर सर नमस्कार, इंदासभाई पाटील, Mahendra sir, Sandeep Bhaskar, P T C पाहुणदार, वैभव भोपी, घाटगे साहेब आपले आणि आपले कलंबोलीचे मित्र परिवार, या सर्वांनी चला.
किलोमीटर आहे ना पूर्ण जमीन लागली अशी सपाटी.
हां,
हा ती जमीन संपल्यावर तीन चार किलोमीटर आहे. हा आता इथं पुढे गेले ना जमिनीसारखा तीन किलोमीटर प्रवास आहे.
पूर्ण लेवल डोंगर चढत आहे.
आहे काय ती आधीच घाबरली ती.
हॅलो,
चॉकलेट आणले ना तिथे.
तुझं नाव विसर नाव.
बस बस.
आहे का चॉकलेट?
धर चॉकलेट धर.
Thank you बोल.
ठीक आहे,
कुठून आला तुम्ही?
पकडा.
नाशिक. हो का? अरे वा,
नाशिक आले.
मग तरी मुंबईहून आलेत ना. आपले अजय शेळके
पिशवी पिशवी पिशवी
माकडांसाठी जिलेबी फेकत असताना आणि ते पण सुद्धा चांगला आस्वाद घेतात. किती मोठी आली बघा, भरपूर माकडा तिथे.
टाका तुम्ही.
गोड गोड जिलेबी.
काय भारी बघ आवाज बघ, माघार आवाज बघ वाटलं मार्केट.
हो हो. <laughs> फेक फेक.
चला
गणेश घाटामधले आपल्याला दिवाळीमध्ये जे वापरतो आपण वंद तिथे पाहायला मिळत आहेत. थोडासा विसावा घेत असताना सर्व आपले सदस्य. शंकराच्या पेंडीच्या आकाराचं पदरगड, अगदी मनमोहक दृश्य भीमाशंकर गड चढताना. छत्रपती शिवाजींच्या महाराजांच्या गडामधील एक गड आहे हा पदरगड. शिडी घाटावरील शिडी आपल्याला इथे कॅप्चर होत नाही बरोबर, इथून दिसते ते. आणि झरे जवळजवळ पाच ते सात झरे वाहताना आपल्याला पाहायला मिळतात तिथे. थोडासा विसावा आमची मंडळी घेते इथे. थोडीशी खाण्याची व्यवस्था पण आहे. शिडी घाट थोडासा लवकर जातं माणूस, परंतु रिस्की आहे तिथून जरा. किल्ले पदरगड सूचना फलक आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे की हे गडसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गड आहे. पुढे जाऊ आपण. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते विहीरसुद्धा एक, ही पहा विहीर त्या काळची छोटीशी आहे पण भरपूर खोल विहीर आहे.
खाली दगड पोचला.
चला आता पदरगड चढूया आपण.
महाराष्ट्र माझा.
इकडे इकडे हा. होय
बाबा बसायच्या चला.
महेंद्र, काय भाजी आहे? काय बुवा भाजी.
बुवा भाजी, बुवा भाजी. हा भाऊ, पेपर थोडा तुकडा दे.
नाही आता काय, आज मी आलो इकडे, उद्या जाणार. मच्छरचा लय त्रास होतो.
हाफ पॅन्ट जरा प्रॉब्लेम.
हात पेटला घरी तेल पेटायला
आपण पाय बी भरले ना आज.
पाय ना भरता घरी तो ऑइल लावला ना, त्या ऑइलच्या वासाला बसेल ना मच्छर. येते अंगावर. मच्छर स्टॉप.
भरपूर उंचीवर आहोत आणि तिथून ही शेती, आजूबाजूचा परिसर, डोंगर, मनमोहक दृश्य. भीमाशंकरच्या जवळपास आलेलो आहोत.
लांबडा.
आपण भोजन केलेली जागा ही पहा. तिथून भरपूर उंच आलो आहोत आपण. भीमाशंकरचा हा आहे, थोडा सांभाळून इथे चढावं लागतं.
जी इच्छा असते ती पूर्ण ती पूर्ण होते आणि जे काही इच्छा असेल त्यासाठी इथे दगड लावला जातो.
गे- गेल्या वर्षी संजय ठाकूरने दगड लावले, त्याचं लग्न जमला.
क्या बात आहे.
हा
आणि हा अनुभव आहे.
अनुभव आहे.
आणि पंधरा वर्षाचा अनुभव संदीप भास्कर आणि मनीष पाटील यांच्याकडे खूप मोठा आहे.
चला, भीमाशंकरपासून काही दूरवर असताना इथे चहा गरम करण्यासाठी ब्लोअरचा वापर करावा लागतो. इथे गारवा आणि करून आपण चाललेलो आहोत आणि हा परिसर पूर्ण धुका, सरळ हवा आपण पाहतोय इथे. पूर्ण धुकं बघा इथे. पब्लिकचा आवाज येतो पण मला दिसत नाही पब्लिक कोण आहे तिथे, एवढं धुकं आहे. निसर्गरम्य वातावरण एकदम. ही रांग आपण पाहू शकतो. भरपूर गर्दी आहे शनिवार आणि तरी सुद्धा एवढी गर्दी, तर सोमवारी गर्दी किती असेल. आम्ही ते रूम पाहण्यासाठी खाली चाललेलो आहोत. बघू आता रूम भेटते का.
बघा काश जय श्रीराम. काश्मीरचा आनंद भीमाशंकर मध्ये, मिनी काश्मीर, काश्मीरचा आनंद भीमाशंकर मध्ये.
जोर से बोलो हर हर बम बम.
हर हर जय श्रीराम. रस्ता खडतर आहे, पण शिवशंभूचा नाद आहे प्रत्येक भाविकामध्ये, तर त्यांना हे आव्हान काहीच वाटत नाहीये. आणि अशा प्रकारे पुढील तीन ते चार तासामध्ये आम्ही खाली उतरणार अशी आम्हाला खात्री आहे. बोला बम बम.
चला एक मिनिट.
बघा भाऊजी न ठकता.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, महादेव. मला मस्त वाटतं चालताना, कारण की काल इथं मी चप्पल नव्हती माझ्याकडे. आज मला एकदम जबरदस्त. हा, अर्धा इंच चप्पल तुटलेली एक तासभर.
व्हिडिओ पाठवा ना मला.
चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.